नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाभार्थी महिलांना अजूनपर्यंत डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता आलेला नाही, अशा लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर झालेला आहे. पण ज्या महिलांना हप्ता आलेला नाही, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा ज्या महिला लाभार्थ्यांना हप्ता आलेला नाही, अशांचं एक आदिती तटकरे यांनी एक संदेश दिलेला आहे. तर तो संदेश कुठला आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर असं माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी एक KYC, ज्या महिलांनी KYC केली आहे परंतु त्यांची KYC चुकलेली आहे, म्हणजे याच्या जागेवर नो, नोच्या जागेवर यस असं जर झालं असेल तर तुम्हाला एक सुधारण्याची शेवटची संधी तुम्हाला आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर याची KYC जर तुम्ही चुकले असेल तर तुमच्या घरी तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत ही योजना राबवलेली आहे. म्हणजे तुमच्या घरोघरी येऊन ते तुमची KYC physical verification केलं जाणार आहे. तर अशा लाभार्थी महिलांना फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट हप्ता तुमचा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल आणि तुम्हाला डिसेंबरचा आणि जानेवारीचा दोन्ही मिळून एकत्र हप्ते येणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे फिजिकल व्हेरिफिकेशन तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका ह्या तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन करणार आहेत आणि ते झाल्यानंतर तुमचा रिपोर्ट पूर्ण अहवाल सादर करणार आहेत. सादर केल्यानंतर तुमचं पेमेंट 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये दोन्ही महिन्याचे एकत्र येऊ शकतात. तर अशा लाभार्थी महिलांसाठी कुठल्या महिला अपात्र आहेत तर ते आपण जाणून घेऊयात. तर ज्या महिलांचं उत्पन्न 2-2.5 लाखाच्या वर आहे त्यांचा हा हप्ता बंद होणार आहे. आणि ज्यांच्या नावावर IT return, tax वगैरे, परत त्यांच्या नावावर चारचाकी गाडी असेल, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर किंवा त्यांचं पेमेंट मग 2000पर्यंत असेल, म्हणजे ज्या लाभार्थ्यांना 2000 रुपयाचा शेतकरी PM किसानचा हप्ता ज्या महिलांना मिळतो तर अशा महिलांना देखील त्याचं वरचे 2000च्या जागेवर 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा न होता 500 रुपये फक्त होतात आणि 1500 ते असे टोटल 2000 रुपये टोटल होतात. तर अशा लाभार्थ्यांचाही हप्ता फक्त 500 रुपये जमा होतो. आणि अशा तर मित्रांनो, अशाच बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात आणि आपल्याला एवढं सांगायचं होतं, तुमचं लवकरात लवकर फिजिकल व्हेरिफिकेशन अंगणवाडी सेविका यांच्याकडून करून घ्या. धन्यवाद.